नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय लाहोरी पनीर. लाहोरी पनीर हे रेग्युलर पनीरपेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं असतं. टेस्ट याची मस्त असते आणि करायलाही सोपं असतं. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. लाहोरी पनीर बनवण्यासाठी आपल्याला पनीरचे मोठे मोठे क्यूब्स करून घ्यावे लागतात. मी अशा पद्धतीने पनीरचे सर्व क्यूब्स करून घेते. आता आपल्याला याला मॅरिनेशनसाठी फक्त लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ एवढंच लागणार आहे. आपण हे सर्व मिक्स करून पनीरला छान याने कोट करून घेऊयात. सर्व बाजूंनी आपल्याला पनीरला हे छान चोळून घ्यायचे. आपल्याला पनीरला मसाला छान लावून झाला की तो 5 ते 7 मिनिटांसाठी मॅरिनेशनला ठेवायचे. आता इथे सर्व मसाला लावून झाला, आपण हे साईडला ठेवूयात आणि आपण लाहोरी मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी धने, जिरे, मिरे आणि एक मोठी इलायची आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. आता हे आपलं वाटण झालं. इथे मी आता कढईमध्ये तेल टाकून घेते. यामध्ये आपल्याला पनीर शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला इथे एक एक पनीरचा क्यूब व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. आपल्याला पनीर ठेवल्या ठेवल्या लगेच ते उलटपालट न करता थोड्या वेळानं करायचे, म्हणजे पनीर खाली चिटकत नाही. आता मी वरतूनही थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. ज्यावेळेस आपले पनीर छान उलटायला लागतील त्याच वेळेस आपल्याला ते उलटून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे शालो फ्राय करून घ्यायचे. आता इथे आपले पनीरही शालो फ्राय झालेत. आता कढईमध्ये आपल्याला अजून थोडंसं तेल घालून मिरे आणि एक मोठी इलायची घालून घ्यायची आहे. यामध्येच आपण बारीक चॉपरमध्ये चॉप केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी एक मोठी वाटी कांदा बारीक कापून घेतला आहे. कांदा छान परतला, तेल सुटलं की यामध्ये आपल्याला आलं आणि लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता मी इथे एक मोठा चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालून घेतली आहे. कांदाही आपला छान परतत आला आहे. आता यामध्येच आपल्याला 3 ते 3.5 टोमॅटोची बारीक पेस्ट करून घेतलेली घालून घ्यायची आहे. आपला टोमॅटोला छान कलर आला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद आणि धना पावडर घालून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठही घालून घ्यायचे.
मसाल्यांना छान तेल सुटलं, परतले गेले की आपल्याला यामध्ये एक मोठी वाटी फेटून घेतलेलं दही घालायचं आहे. दह्यामुळे भाजीला टेस्ट छान येते, चकाकी येते आणि दह्यामुळे भाजीला तेल छान सुटून तरी पण छान येते. पण हे दही खूप जास्त आंबट नसावं, ताजं दही घ्यायचं आहे. आता आपल्या भाजीला छान तरी आली आहे आणि मसालाही छान परतला गेला आहे. यामध्ये आपण आपला लाहोरी मसाला टाकून घेणार आहोत. आपण जो मिक्सरला वाटून घेतलेला होता तो लाहोरी मसाला आपण इथे टाकून घेतला आहे. आता आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला पाणी घालून घ्यायचं आहे. आपण आपल्या पद्धतीने कमी किंवा जास्त पाणी घालून घेऊ शकतो. आता यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालून घेतली आहे. मी इथे जे पनीर आहे ते सर्व घालून घेतलेत आणि 1 इंच आल्याचा लांब कापलेला तुकडा आणि 1 ते 2 हिरवी मिरची एकदम बारीक लांब लांब कापून घेतलेली घालून घेतली होती. त्यामुळे भाजीला टेस्ट छान येते. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि ही पनीर लाहोरी घरी नक्की बनवून बघा.